डोक्यात तेच आहे जे मी माझ्या कॉलेजमध्ये पाहिलं. त्यामुळं आजची तरुण पिढी काय पाहते, त्यांना काय हवं, ते कुठे जातात, हे कळायला फार महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. कारण आम्ही पत्रकार म्हणून जेव्हा कुठल्या गोष्टीचं विश्लेषण करतो किंवा कुठल्या गोष्टीचं भाष्य करतो तेव्हा आजच्या पिढीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी नेहमी संवाद स्थापित करण्याचा प्रयत्न करतो. जिथे मुलं असतील, यंग लॉट असेल, तिथे जाऊन आपण बोलायचं आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न. पण आज मी कुठल्या राजकीय स्थितीवर बोलायला आलेलो नाही आहे. आज मी राज्यघटने काय आहे याच्यावर बोलायला आलेलो नाही आहे. आज मी एका वेगळ्या विषयावर बोलायला आलेलो आहे आणि तो विषय मी आता हाताळणं सुरू याच्यासाठी केला कारण आपण ज्या जन्मभूमीत जन्माला येतो त्याचे आपल्यावर उपकार असतात आणि ते कुठेतरी ते उपकार फेडावे लागतात. कुत्रे मांजरं पण जन्म घेतात आणि मरतात. आपण माणूस आहोत, त्यांच्यापेक्षा आपलं वेगळं पण आहे. त्यामुळं वयाच्या साठ वर्षानंतर मला वाटलं की खूप पत्रकारिता झाली, खूप केलं, आता माझ्या विदर्भासाठी मला काहीतरी करायला हवं, म्हणून मोठ्या उम्मीदीने मी तुमच्यासमोर उभा आहे. मी तुम्हाला भाषण म्हणजे ज्ञान द्यायला आलेलो नाही आहे, मी वस्तुस्थिती सांगायला आलेलो आहे. कारण मी दिल्लीत जेव्हा तीस वर्षापासून पाहतोय तर मी दिल्लीत जायच्या अगोदर पंजाबसारखं मोठं राज्य तुटलं, तीन भाग झाले, हिमाचल झाला, हरियाणा झाला आणि पंजाब झाला. हिमाचल आणि हरियाणा, हरियाणा म्हणजे आम्ही दिवसातून एक वेळा हरियाणात जातो आणि वापस येऊन पुन्हा उत्तर प्रदेशमध्ये जातो दिल्लीवाले, असं जरी म्हटलं तर अतिशयोक्ती नाही आहे, कारण हे बॉर्डर आहेत बिलकुल, जसं तुम्हाला तेलंगणा लागून आहे. पण हरियाणाची प्रगती पाहिली, हिमाचलची प्रगती पाहिली, त्यानंतर उत्तराखंडचा संघर्ष पाहिला. आम्ही अक्षरशः रिपोर्टिंग करायचो जेव्हा गोळ्या झाडल्या गेल्या, काही लोक मेलीत आणि मग उत्तराखंडचा जन्म झाला. जे एम झारखंड मुक्ती मोर्चाचा संघर्ष पाहिला आणि झारखंडचा जन्म होताना पाहिला. के सी आरचा मी संघर्ष पाहिला आणि तेलंगणाला जन्म घेताना पाहिला आणि मग मी छत्तीसगड होताना पाहिला. मी इंदोरला असताना आमचा जो कलेक्टर होता अजित जोगी, तो छत्तीसगडचा पहिला मुख्यमंत्री होताना मी पाहिला. ह्या सगळ्या गोष्टीची शिदोरी माझ्याकडे आहे. आणि मी जेव्हा पाहतो ज्या छत्तीसगडला कोणीही वाली नव्हता तो छत्तीसगड आता काय झालाय. मी पाहतो तेलंगणा तुम्हाला लागून होता. तेलंगणा म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये हैदराबाद, सर्व काही हैदराबाद, दोन चार मोठी शहरं.
पण बाकी काय? महाराष्ट्रात पुणे मुंबई, बाकी काय? अक्षरशः तशी स्थिती तेलंगणाची होती. पाणी नव्हतं, वीज नव्हती, शेतकरी आत्महत्या करायचे, एक पीक मोठ्या मुश्किलीनं काढायचे, मुलं शिकायला इकडे तिकडे जायची आणि शिकून झाल्यावर नोकऱ्या शोधण्यासाठी पुन्हा हैदराबाद आणि दुसऱ्या शहरात जायची. फक्त दहा वर्ष झाली तेलंगणाचा जन्म होऊन. चोवीस तास शेतीला पाणी, चोवीस तास वीज. तिथला शेतकरी तीन पिकं घेतो, संपन्न आहे. तिथली मुलं शिकतात, त्यांना आता नोकऱ्यांसाठी इकडे तिकडे जावं लागत नाही. गावोगावी कॉल सेंटर खुललेले आहेत, नोकऱ्या मिळतात, आपल्या घरी जाऊन आपण काम करतो. तेव्हा विचार येतो की आपला विदर्भ वेगळा का नसावा? कारण जर तेलुगू भाषिक दोन राज्य असू शकतात, हिंदी भाषिक उत्तर प्रदेश डिवाइड होऊ शकतो, पंजाबी टोन असलेले हिमाचल आणि उत-, हरियाणा वेगवेगळे होऊ शकतात, मग विदर्भ का नाही? विदर्भाची मागणी आम्ही, मी सारखं सांगतो, मी माझं वय साठ वर्षाचं आहे, माझा मुलगा बावीस तेवीस वर्षाचा आहे. झालं, आम्ही आमचं जीवन जगलो भारताच्या स्टँडर्डप्रमाणे. आता आम्ही रोजचा एक दिवस बोनस आहे आमचा. पण शेवटी विदर्भातल्या तुम्हा लोकांचं काय होणार? तुमच्या मुलांचा विचार करा, याच्या पुढे एक पिढी पुढे जाऊन विचार करा. आणि मी तेव्हा म्हणतो, अतिशय वाईट वाटतं, आपण आखाडी एकादशीला किंवा श्राद्धाच्या वेळेला आई वडिलांचे हार म्हणजे हार लावून त्यांच्या फोटोचा पूजा करतो, त्यांच्यासाठी आपण ताट काढतो. असा वेळ येईल विदर्भातल्या लोकांवर की आपली नातवंड मुलं आपले फोटो काढून जोड्यानं मारतील त्याला. या नालायकांनी आम्हाला अशा राज्यात ठेवलं की जिथं आता आम्हाला दोन टाइमचं जेवण सोडा, प्यायला पाणी मिळत नाही आहे. आणि असं नाही की महाराष्ट्र प्रगती करत नाही आहे, महाराष्ट्र प्रगती करतो, पण विदर्भ का प्रगती करत नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. विदर्भाच्या तोंडाला का पानं पुसल्या जातात? सगळेच राजकीय दल म्हणतात आम्ही विदर्भ देतो, पण विदर्भ देतच नाही. एक वेळा मुंबईला गेले का ते विसरतात त्यांनी नागपूरमध्ये काय केलं. आमचे आमदार खासदार प्रत्येक पाच वर्षांनी येऊन आपल्याला गोड गोड बोलून आमच्याकडनं मतं घेतात आणि मुंबईमध्ये जाऊन मोठ्या फ्लॅटमध्ये राहतात, दिल्लीमध्ये मोठ्या मोठ्या बंगल्यात राहतात. पण विदर्भाची कोणी व्यवस्था पाहिली का? कधी खासदाराला आमदाराला प्रश्न विचारायचा प्रयत्न करा, ते तुमचे मालक नाही आहे, ते तुमचे नोकर आहेत, सेवक आहेत. कारण आपण दिलेल्या पैशावर तो विमानाने फिरतो, आपल्या कष्टाच्या पैशाने तो बंगल्यात राहतो.
अरे तो विधानसभेत बसतो, त्याचाही भत्ता घेतो, फुकटात घेत बसत नाही. लोकसभेत बसतो, एक दिवस लोकसभेत बसला की लगेच साईन करतो आणि त्याला भत्ता मिळतो त्या दिवसाचा. त्याला पाणी मोफत मिळतं, वीज मोफत मिळते, त्याला टेलिफोन मोफत असतो, त्याला विमानाचा प्रवास मोफत, त्याला रेल्वेचा प्रवास मोफत. का? तर तो आमचा जनप्रतिनिधी आहे. आणि हे जे फुकटात त्यांना मिळतं, हे फुकटात नसून हे आपल्या घामाचे पैसे आहेत. हा फार मूर्खपणा आहे की शेतकरी टॅक्स देत नाही. या देशात एक चालू आहे की शेतकरी टॅक्स देत नाही, शेतकऱ्याला टॅक्स का नाही लावत तुम्ही? फक्त शेतकरी इन्कम टॅक्स देत नाही. एकशे त्रेचाळीस करोड देशात, म्हणजे लोकसंख्या एकशे त्रेचाळीस करोड आहे आणि दहा करोड लोक इन्कम टॅक्स नाही देत. शेतकऱ्याच्या नावानं का बोंबा मारता? पण या देशात प्रत्येक माणूस कर देतो, प्रत्येक माणूस टॅक्स देतो, भिकारी पण टॅक्स देतो. कारण तुम्ही भिकाऱ्याला दिलेले पैसे तो आलूगोंडा खातो, पोहे खातो, त्याला काही जरी विकत घेतलं तर त्याच्यावर टॅक्स लागतो. आणि माणूस पोरग पोटात असते आईच्या, टॅक्स लागणं सुरू होते. आई चेकिंगला जाते डॉक्टरमध्ये, हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलच्या बिलला जीएसटी लागते, औषधं घेते त्याला जीएसटी लागते. पोरग आईच्या पोटातच आहे, टॅक्स देऊन राहिलं. ते मोठं होते, त्याचं लग्न होते, त्याला मुलं बाळ होतात, तो म्हातारा होते आणि तो मरते. तो मेल्यावर जेव्हा जाते तेव्हा त्याला आपण आंघोळ करून कपडे घालतो, त्या कपड्यावर टॅक्स द्यायला लागते. माणूस जन्माच्या या-, यायच्या अगोदरपासून मेल्यानंतरही टॅक्स देतो. त्यामुळं हे सरकार जर तुम्हाला काही देत असेल फुकटात पाच किलो, याच्या बापाच्या घरी कोणी ह-, नांगर चालवला नाही, यानं कधी शेत पाहिलं नाही, यानं कधी पेरण्या केल्या नाही, निंदन केलं नाही, हे तुमच्या खिशातले पैसे तुम्हाला देते. तेराशे रुपये, पंधराशे रुपये हे पैसे देणं म्हणजे चूप करासाठी होय. आपण कोणाला लाच देतो, ऑफिसमध्ये जाते तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये, कोण्या पटवाऱ्याकडे, अरे मा काम कर लवकर, हे घे पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये खिशात टाकतो. हे सरकार तसं पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकून राहिलं. आता निवडणूक आहे, आम्हाला मत द्या, हे पंधराशे घ्या. मग त्या पंधराशे त्या बाईनं काय करावं? ते पंधराशेपेक्षा तुमच्या आईला पंधराशे मिळतात, त्याच्यापेक्षा तुम्हाला नोकरी मिळाली तर ती माय जास्त खुश होईल. तिला वाटेल की माझ्या पोराला नोकरी भेटली, माझ्या पोराला काम भेटलं. आज लोक आश्चर्य वाटते कधी कधी, म्हणजे सिंग साहेब कधी कधी एज्युकेशन सिस्टमवर मला प्रश्न उच-, उचलतो.
पिऊनच्या नोकरीसाठी, चपराशासाठी दिल्ली पोलीसमध्ये चपराशाची नोकरी निघाली. नोकऱ्या आवेदन किती आले, किती अप्लिकेशन आले असतील, नोकऱ्या फक्त अठ्ठ्याऐंशी होत्या, साडेचार लाखापेक्षा जास्त अप्लिकेशन आले. अप्लिकेशनमध्ये एम बी ए बीटेक लोक नोकऱ्या करायला, याचा अर्थ कुठेतरी शिक्षणात गडबड आहे. बीटेकचा पोरगा चपराशीची नोकरी का म्हणून करतो? काय त्याच्या तेवढा दम नाही स्वतःच्या भरोश्यावर काही करावं? आणि मिळून मिळून किती मिळतो? अरे ड्रायव्हरला वीस हजार रुपये महिना पगार आहे दिल्लीमध्ये, आणि एक डॉक्टर एम बी बी एस झालेला वीस हजार रुपये महिन्यावर आहे हॉस्पिटलमध्ये. नवीन डॉक्टर जो निघतो कॉलेजमधून, कारण एम बी बी एसला काही व्हॅल्यू नाही, त्याला एम बी बी एसच्या पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन व्हावं लागते आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी करोडो रुपये द्यायला लागते. तो कुठून देईल? वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत तो एम एस एम डी होते आणि मग त्यानंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाते आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी भेटल्यावर त्याला टार्गेट असते की तुला आम्ही इथं या डिपार्टमेंटचा हेड बनवतो, तीन लाख रुपये महिना देतो, पण कमीत कमी तुम्हाला तुला आम्हाला पंधरा लाख रुपये महिन्याचे पेशंट दिले पाहिजे. पण तो कोणी पेशंट आला की त्याला चार गोष्टी लिहिते, हे करावं लागते, ते करावं लागते, ते करावं लागते. ते पेशंट बिचारा घर विकून पैसे देते. आणि डॉक्टरला विचारलं का याची काय जर गरज होती का? नाही म्हणे मला टार्गेट पुरं करावं लागते, काय करू? हे सिस्टम आहे आपलं. आणि यासाठी आपल्याला आपलं राज्य हवं. आपलं जर राज्य झालं तर आपल्या राज्याचे आपण धनी आहोत. आपण आपल्या राज्यातले इरिगेशन प्रोजेक्ट विदर्भात किती लोक सिरियसली घेतात आपल्याला. का विदर्भासाठी भांडणाचं होतं? आम्ही सुखी होतो. मुंबईमधल्या लोकांनी विदर्भाची काळजी घ्यावी. आम्हाला राज्य नको, आम्हाला मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्रासारखं जीवन जगायचं आहे. आमच्या शेतकऱ्याला पाणी पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला वीज पाहिजे. का महाबाप रात्री जाऊन पाणी देते शेताले, का दिवसा वीज भेटत नाही त्याले? हा प्रश्न आहे. हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. पुण्या मुंबईकडे असं होत नाही, आपल्याकडेच का होतं? आता एक केस चालू आहे कोर्टात, आणि म्हणून म्हणतो मी किती सिरियसली घेतात या विदर्भवाल्याले. आपल्याला मूर्ख समजतात आणि आपण मूर्ख समजून घेण्यात धन्य धन्य किती वाटत असेल आपल्याला, तर मग आपल्यासारखा मुरदाड माणूस नाही या जगात, मी तुम्हाला सांगतो विदर्भवाल्यासारखा. कुठेतरी आता आपली अस्मिता जागा होऊ द्या. कोर्टात एक केस गेली सर, हायकोर्टाने नागपूरच्या बेंचने विचारलं मुख्य सचिवाला, चीफ सेक्रेटरीला की बाबा किती धरणं आहेत रे विदर्भात एवढं तरी सांग, किती धरणाची कामं चालू आहेत तेवढं तरी सांग. एकाने सांगितलं एक्केचाळीस, तो रिटायर झाला. तीन महिन्यांनी दुसरा चीफ सेक्रेटरी आला. म्हणजे दुसरा चीफ सेक्रेटरी आला, त्याला तीन महिन्यांनी हायकोर्टाने बोलावलं. म्हणजे तुमच्या पूर्व चीफ सेक्रेटरीने दिलं होते एक्केचाळीस धरणं आहेत, तुम्ही काही कागद आणला का? म्हणे हो साहेब हे आणला. त्यात होते छेचाळीस धरणं. डिसेंबरमध्ये एक्केचाळीस, फेब्रुवारीमध्ये छेचाळीस. अहो तीन महिन्यात सहा धरणं बांधणारं सरकार म्हणजे जगात कुठेच नाही. सांगण्याचा अर्थ असा की विदर्भात धरणं किती आहेत महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाला माहीत नाही, तर असा सचिव आपल्या काय कामाचा? मग तो महाराष्ट्राचा सचिव आहे की मुंबईचा सचिव आहे? तो महाराष्ट्राचा सचिव आहे की पुणा सचिव आहे? तो महाराष्ट्राचा सचिव आहे की तो अंबानी अडाणी का सचिव आहे? हे विचारायला पाहिजे. आमच्या विदर्भात धरणं किती आहे एवढे तुम्ही मोजू शकत नाही, एवढं विदर्भाने तुम्ही सिरियसली घेता. त्यामुळं विदर्भ हे मागायला हवं. आम्ही मी सारखं सारखं हेच सांगतोय की आम आमचं वय झालं, ही लढाई तुम्हाला लढायची पाहिजे. म्हणून रिले रेस असते ना स्पोर्ट्समध्ये, एक पळत येते दुसऱ्याला बॅटन देते, मग ते घेऊन जाते. हे तुम्हाला बॅटन देण्याचा प्रश्न प्रयत्न आहे माझा. कोणी जरी तुम्हाला म्हटलं हे पुण्या मुंबईचे लोक येऊन काय सांगतात आम्हाला विदर्भ नको, वेगळा नको, विदर्भ इथंच पाहिजे. कारण कित्येक सरकार विदर्भाच्या आमदार टिकली आमदारावर टिकलेली आहे. त्याला वाटते विदर्भ वेगळा झाला तर याचे आमदार विदर्भात गेले तर आमचं मुंबईचं सरकार पडेल. फक्त पैसे खाण्यासाठी ते विदर्भ वेगळा होऊ देत नाही. विदर्भावर इतके हजार करोड रुपये खर्च, विदर्भात आहे कुठं? पैसे येतात कुठं? पैसे आले कुठं? भ्रष्टाचार. आता काल एक सर्क्युलर पाहिलं मी, कालच मला सर्क्युलर भेटलं. आता मी दिल्लीत जाऊन त्याच्यावर स्टोरी करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातले सगळ्या शिक्षण संस्था, सगळ्या युनिव्हर्सिटी याचं ऑडिट होत असते आणि ते ऑडिट चार्टर्ड अकाउंटंट करते. मुंबईच्या तीन फर्मले महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सांगितलं आणि सगळ्या इन्स्टिट्यूटले सर्क्युलर पाठवलं, या मुंबईच्या तीन लोकांकडूनच तुम्ही ऑडिट करून घ्यायचं आणि पैसे तुम्ही ठरवा. पहिल्यांदा पाहिलं मी आयुष्यात की राज्य सरकार चार्टर्ड अकाउंटंटने सांगते इथनं करा तिथनं करा. एका कॉलेजचं ऑडिट करायसाठी एक महिना लागते, वीस लोक लागते ऑडिट करायचं असलं तर. त्या तिन्ही लोकांची माहिती घेतली मी. त्या तिन्ही चार्टर्ड अकाउंटंटकडे दहा दहा शिवाय जास्त स्टाफ नाही. त्याने जर पूर्ण महाराष्ट्राचं ऑडिट करायचं असलं तर कमीत कमी पन्नास वर्ष पाहिजे.
पण महाराष्ट्रातल्या या कॉलेजचं ऑडिट, चंद्रपूरच्या कॉलेजचं ऑडिट, नागपूर युनिव्हर्सिटीचं ऑडिट, अमरावती युनिव्हर्सिटीचं ऑडिट नागपूरचा चार्टर्ड अकाउंटंट करू शकत नाही. आमचे सी ए सी ए नाही, तुमचे सी ए सी हो गए. प्रत्येक बाबतीत, छोट्या छोट्या बाबतीत कितीतरी सांगू तुम्हाला. त्यामुळे आपला विदर्भ आपल्याला वेगळा पाहिजे, ही जाणीव, ही आग तुमच्यात असली पाहिजे आणि ही आग जिवंत ठेवा. मला माहीत आहे साडेनऊ वाजता मला यायचं होतं, खूप उशीर झाला, मी नागपूरवरून सरळ नॉनस्टॉप आलोय तुमच्याकडे, पण फक्त भेटायला आलो आणि हे सांगायला आलो. आम्ही तर विदर्भाची लढाई लढू, आम्ही अजून दहा वर्ष लढू शकतो, सत्तर वर्ष झाल्यावर आम्ही व्हीलचेअरवर जाऊ, पण ती लढाई तुम्हाला जिवंत ठेवायची आहे. कोणी जर तुम्हाला विचारलं विदर्भ का म्हणून, मी टेलिव्हिजनवर होतो एबीपीला, ते म्हणे विदर्भ अलग झाला उपाशी मराल म्हणे. मला आता आत्महत्या करून मरतो, तेव्हा उपाशी मरू, पण आम्हाला याच्यात आनंद असेल की आम्ही आमच्या राज्यात मेलो, कमीत कमी तुमच्या राज्यात नाही मेलो, तुमच्या भरोशावर नाही मेलो. तुम्ही हसता आमच्यावर, शेतकरी आत्महत्या करता विदर्भातले, म्हणे पागल आहे. म्हणजे शेतकरी विदर्भातला स्वाभिमानी आहे, कोणी पैसे मागायला आले त्याला लाज वाटते, तो आत्महत्या करते. तुमच्यासारखा बेशरम नाही की बँकेचे पैसे खाऊन ढकारी देते आणि पुन्हा बँकेत पैसे मागायला जाते चार नेत्याला घेऊन. म्हणजे हा विदर्भातल्या लोकांचा आणि बाकी महाराष्ट्रातल्या लोकांचा फरक आहे. आता चंद्रपूरला एक सैनिक स्कूल झालं. पहिले मी सैनिक स्कूलमध्ये शिकलो साताऱ्याच्या. एक हजार किलोमीटर दूर यवतमाळ जिल्ह्याचा पोरगा दहा वर्षाचा असताना साताऱ्याला जावं लागायचं. एकाही पॅरेंट डेला माझे बाबू बाप येऊ शकला नाही तिथं, कारण तो प्रायमरी टीचर होता. एका शिक्षक शाळेच्या शिक्षकाचा पगार काय असते, त्यानं जर साताऱ्याला येतो म्हणलं पॅरेंट डेले तर पूर्ण पगार जाईल त्याचा. का मी भोगावं ते? आज मला आनंद आहे. आणि ते एका विदर्भाच्या मेजर जनरलने केलं, तोही आमच्या सैनिक स्कूल साताऱ्याचाच होता, त्यांनी हेच केलं. तो म्हणे मी अमरावती जिल्ह्याचा, माझा बाप कधी येऊ शकला नाही, मग विदर्भातल्या पोट्ट्याचे काय असंच होणार का आयुष्यभर? लढला दिल्लीमध्ये, आम्ही सोबत होतो, आम्ही लढाई केली आणि चंद्रपूरसाठी एक वेगळं सैनिक स्कूल आणलं. आज विदर्भातली लोक पोरं चंद्रपूरला जाते. आज अक्षरशः यवतमाळ जिल्हा तर तिकडचा कॉर्नर, इकडचा बुलढाणा पाहिला, इकडे बुलढाणा, तिकडे यवतमाळ, गडचिरोली या बॉर्डरच्या जिल्ह्याचे सुद्धा लोक पाचशे रुपयात येऊन चंद्रपूरला येऊन जाणं येणं करू शकतात, पोराला भेटू शकतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
ह्या छोट्या गोष्टी आज मला कळतात. मी बाकी राज्यांना पाहतो, त्या राज्याची सुलभता पाहतो, ते राज्य प्रफलताना पाहतो, तेव्हा मला कीव येते आपली की आम्ही किती मुर्दार आहोत. आता मला लाज वाटायला लागते की तू साठ वर्ष काय केलं, तू तीस वर्ष काय केलं दिल्लीत राहून, नुसती पत्रकारिता केली, कधी सेंट्रल गव्हर्नमेंटला, कधी याला, कधी त्याला. चार मुख्यमंत्री तुला विचारते, तुला वाटे की लय झाला मोठा माणूस झाला, दोन कांद्यात कांदे काखेत लावून फिरायचा, ते मुख्यमंत्री विचारते अशोक वानखडेले. अशोक वानखडे सेलिब्रिटी झाला, युट्यूबवर पाच करोड लोक पाहते, काय त्यांनी मिळवलं? लाज वाटायला पाहिजे. जेव्हा आपण बसतो, लोक म्हणतात you are from Yavatmal district, म्हणलं yes. Why people commit suicide there? I have no answer. I have to go down. पूरे टाइम गर्दन खड़ा करने वाला अशोक वानखेड़े यवतमाल जिले की बात होते से ही नीचे मुंडी करके चुप बैठता है. दुख होता है कि मैं मेरे गांव को गाली देते हुए देखता हूं, मेरे प्रदेश को गाली देते हुए देखता हूं और मैं चुप हूं. ये पाप मैंने भी किया, तीस साल चुप रह के. जो पाप मेरे से हुआ हुआ, जितकं पाप झालं ते झालं. आता जर मी सुधारलो तर म्हणून मी घेतलंय प्रण हाती घेतला, कॉलेज कॉलेजात जाईन, शाळेत शाळेत जाईन, कोणी ऐकलं नाही ऐकलं तरी सांगण्याचा प्रयत्न करेल, मरोपर्यंत एक बोलण्याचा प्रयत्न करेल की बाबा माझ्या जिवंत हयातीत नको, कमीत कमी तुमच्या हयातीत तरी विदर्भ घ्या, तुमचा विदर्भ घ्या, आपला विदर्भ घ्या, आपल्या विदर्भासाठी जगा, आपले कॉलेज, आपली युनिव्हर्सिटी, आपला मुख्यमंत्री, आपली धरणं, आपली शेती, आपली मंडी, पुणे मुंबईच्या भरोश्यावर नको. का आपल्या चंद्रपूरचा आणि राजुराचा आणि इथला मुलगा थोडा शिकला की त्याला नोकरीसाठी पुण्याला जावं लागतं, चाळीस हजार रुपये पगार, वीस हजार रुपये घरभाडं द्यावं लागते, पीजी मध्ये जातो म्हटलं तरी वीस हजार रुपये लागतात, मग त्या वीस हजार रुपयात तो जीवन जगतो. का नाही आपलं पोरगं चंद्रपूरलेच राहते, इथंच आपल्या घरीच राहून घरच्या भाकरी खाऊन चाळीस हजार रुपये कमावू शकतो, आपलं जीवन चांगलं करू शकतो. कॉल सेंटर काढायला काही मोठी टेक्नॉलॉजी लागत नाही. चांगली जर तुम्हाला पास डाटा कनेक्टिव्हिटी असली तर गावागावात कॉल सेंटर आहे. एक मंत्री होता हिमाचल प्रदेशचा, सुखराम, त्याच्या वेळेला ही डाटा क्रांती आली, त्यांनी हिमाचलच्या गावागावात डाटा पोहोचवला. आज जगात भारतात पूर्ण असं राज्य नाही, इव्हन दिल्ली आणि मुंबईमध्ये सुद्धा काही एरिया अशा आहे की तिथं कनेक्टिव्हिटी नाही येत, असं असं करावं लागते मोबाईल घेऊन. हिमाचलमध्ये जिथं फक्त पाच घर घरं आहेत पहाडावर, तिथंही जा, सगळे मोबाईल येतात. आज सगळ्या टेक कंपन्यांनी तिथं बंगले घेतलेले आहेत आणि वर्क फ्रॉम होम म्हणून सगळ्या एम्प्लॉईजला पाठवतात, जाओ हिमाचल में अच्छी हवा खाओ, शुद्ध हवा खाओ, अच्छा खाना खाओ, और वहाँ डाटा है. तो एक करू शकला सुखराम. काय आपल्या विदर्भात नेते नाहीत?
पण आपल्या नेत्याले मुंबई गेलं की विदर्भ दिसतच नाही त्या डोळ्यानं, फक्त मुंबई मुंबई दिसते, बिल्डिंगा दिसते, मोठ्या मोठ्या फिल्म दिसतात, हिरो हिरोईन दिसते, ते विसरून जातात विदर्भ. म्हणून आपला आमदार नागपूरमध्ये, आपला खासदार दिल्लीत जरी गेला तरी नागपूरला वापस, त्याला मुंबईला जायची गरजच नाही. म्हणून आपल्याला विदर्भ हवा. आणि या विदर्भासाठी पुन्हा मी तुम्हाला भीक मागतो, मनात विदर्भाबद्दल आत्मीयता जागू द्या, विदर्भाबद्दल आग जागू द्या, विदर्भासाठी लढा. ह्याच्यासाठी तुम्हाला हातात लाकडं घेऊन आणि दांडे घेऊन नाही लढा लागत. कोणी जर म्हणलं का विदर्भ पाहिजे तर त्याला असं उत्तर द्या, याच्या पुढे तो प्रश्न कधी कोणासमोर उभा राहायला नको की विदर्भ का हवा तुम्हाला, आम्हाला हवा, आमचा विदर्भ हवा. आणि त्या विदर्भासाठी तुम्हाला लढायचं आहे. मी जास्त टेक्निकल जात नाही. विदर्भावर किती अन्याय झाला याची आकडेवारी आपल्याकडे आहे, पुस्तकं आहेत आपल्याकडे इथे. ते पुस्तकं छोटी छोटी पुस्तकं आहेत, एक वीस पानाचं, वेळ मिळाला तर वीस पानं चाळा, म्हणजे कळेल तुम्हाला की पुणे जिल्ह्यात दहा घरं गाव ओसाड पडतात, विदर्भात अडीच हजार गाव ओसाड पडतात. का? आपल्याकडे आजही गडचिरोली जिल्ह्यात ॲम्ब्युलन्सपेक्षा बॅम्ब्युलन्स चालते. बांबूवर धोतर बांधून पेशंटला घेऊन वीस वीस किलोमीटर लोक पळत जातात. अरे आपण का अठराशे सत्तावन्नच्या काळात आहो का? आपण म्हणतो चंद्रयानवर गेलं, अरे हे चाटाचं त्या चंद्रयानाला आपल्याला, ते चंद्रयान जा, तुमचं मंगळयान जा. यदि माया म्हातारीने मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, रस्ता नाही, तर त्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट नाही. आणि नागपूरवाल्याला म्हणलं की ते मुंबईला पैसा नाही दिला. हे मुंबईकडे बोटं दाखवणारी बोटं छाटलीच पाहिजे. त्यामुळं आपलं नागपूर, आपला विदर्भ आणि आपलं राज्य हे फार जरुरी आहे. म्हणून मी चंद्रपूर आणि चंद्रपूरवरून शंभर किलोमीटर पन्नास किलोमीटर येणं जाणं करतोय, ते फक्त यासाठी की तुमच्या मनात ही पालवी फुटू द्या, तुमच्या मनात हा जोश येऊ द्या, कारण भविष्य तुमचं आहे, भविष्य तुमच्या मुलांचं आहे. आमचं आम्ही जीवन जगलो आहे. मला काय अजून दहा वीस वर्ष, त्यानंतर मग निगमबोध घाट जिंदाबाद दिल्लीचं, आणि मग त्या चार ठिकाणी कुठेतरी छापून येईल की वरिष्ठ पत्रकार हार्ट अटैक से चला गया, जिंदगी खत्म मेरी. आपको तो जीना है, आपके सामने पूरी जिंदगी पड़ी है और आने वाला समय बहुत डिफिकल्ट है. महाराष्ट्रावर आठ लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. या वर्षीच्या बजेटमध्ये दोन दोन लाख करोडची तूट आहे. अरे कुठून आणतील हे? पुन्हा कर लावतील. जेव्हा जेव्हा सरकार तुम्हाला काही फुकट देते ते फुकट नसते.
त्याच्यापेक्षा दुप्पट तुमच्या अंगात घेते. मी आता एका ठिकाणी बोललो, कालच बोललो, म्हणजे मला महाराष्ट्रासारखा मुख्यमंत्री जगात कुठे दुसरा दिसणार नाही. असा भाऊ म्हणलं आमच्या बहिणीचा, त्याला किती काळजी. ते म्हणते बहीण हे पंधराशे रुपये देऊन राहिलो, कायच्यासाठी? हे पंधराशे रुपये तुला दिले, तू अजून शंभर रुपये ज्यात जोड, आणि आता जे इलेक्ट्रिकचं बिल येईल सोळाशे रुपयाचं ते दे, ह्याच्यासाठी पैसा देऊन राहिला तू. काय मुंबईला दहा रुपये युनिट, नागपूरला सतरा रुपये युनिट इलेक्ट्रिसिटी. आणि विचारलं का, तर म्हणे ट्रान्समिशन लॉसेस, म्हणजे इथून तिथं इलेक्ट्रिसिटी पोहोचवायला जेवढा ते मधात ते इलेक्ट्रिसिटी गायब होते ते कोण देणार? अरे पण म्हणलं इलेक्ट्रिसिटी तर नागपूरलाच बनते, नागपूरची इलेक्ट्रिसिटी आमच्या घरी आली, त्याला कुठले लॉसेस? मुंबईचे लॉसेस. तुम्ही नागपूरच्या कोळारीची वीज जर मुंबईला दिली तर त्याचाच लॉसेस आहे. त्याला म्हणा वीस रुपये दे, त्याला दहा रुपये, आम्हाला सतरा रुपये. आमच्यासाठी बोलणार कोणी नाही रे, मुर्दाड लोक आहेत आपले. नुसते फोटो लावून घेतात, जन्मदिवसाले साहेबाला शुभेच्छा. हे साहेबाला विचारा सतरा रुपये का साहेब, झोपले होते का तुम्ही विधानसभेत प्रश्न विचारायला? पण चुकी द्यायची नाही. मुंबईला गेलं तिथे असे एकटे पडतात, इकडे तिकडे पाहतात, त्याला कळत नाही काय बोलावं काय नाही. पश्चिम महाराष्ट्रावाले येऊन असे हावी होतात. मी विधानसभा पाहिलेली आहे डोळ्यांनी, बोलू देत नाही. त्यामुळे आपला विदर्भ असला की आपली विधानसभा, आपल्या विधानसभेत इथला पण प्रश्न, गडचांदुल्याचा पण प्रश्न, लोक त्याच ताकदीने आपलाही आमदार बोलू शकतो. तिथं आपला आमदार उभा राहिला का ते स्पीकरमध्ये बसा बसा म्हणतात, ते जरा बाकीच्या गोष्टी आहेत महत्वाच्या. त्यामुळे विदर्भ पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत, वेळ झाला आहे, कारण मला पुन्हा पाच वाजता तिथे भाषण आहे आणि त्याच्या अगोदर मला लाईव्ह प्रोग्राम करायचा आहे दिल्लीसाठी, तो मी चंद्रपूरवरनं करतो, त्यामुळे मी आटोपतं घेतो. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी तुझा वेळ घेतला तर तुम्ही मनातल्या मनात मला पाच शिव्या द्यायच्या, तुमच्या शिव्या स्वागतार्थ आहे. पण मी कळकळीनं आलो तुम्हाला बोलायला, आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या बोलण्यात काही दम होता, हा माणूस खरोखरच एक मोठा भाऊ आपला तिथनं येऊन कळकळीनं बोलतो, तर माझ्यासोबत तीन वेळा नारा लावा, जय विदर्भ. आवाज येऊ द्या जरा विदर्भातला, नाही तर विदर्भ मिळणार नाही. जय विदर्भ, जय विदर्भ.
विदर्भ आणि सद्यस्थितीच्या शिक्षणाची विदारक अवस्था सरांनी अगदी सडेतोड मांडलेली आहे. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप करण्यासाठी मी आमंत्रित करते सन्माननीय डॉक्टर अडबाले सरांना. सरांना विनंती आहे की त्यांनी अध्यक्षीय सहायता करावी.
आज शरद पवार महाविद्यालयाच्या हॉलमध्ये जो विदर्भ वेगळ्या विदर्भाच्या चर्चासत्रासाठी जो कार्यक्रमचं आयोजन केलं, त्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून दिल्लीचे बेबाक पत्रकार बेबाक पत्रकार अशी त्यांना उपाधी दिली आहे, आदरणीय वानखडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सगळे महानुभाव आणि उपस्थित विद्यार्थी मित्र, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी वानखडे साहेबाचं यूट्यूबवर नेहमी श्रोता आणि फॅन आहे. मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकीमध्ये बऱ्याच पत्रकारांनी वेगवेगळं विश्लेषण केलं, पण अचूक विश्लेषण वानखडे साहेबांनी सांगितलं. पक्षीय लेवलचा कार्यक्रम नाही, पण मी बोललेलं सांगतो की महाराष्ट्रामध्ये बीजेपीची हालत एवढी खराब आहे.